श्री स्वामी समर्थ. स्वामी कृपा ज्योतिषमध्ये मी भास्कराचार्य मंजुषा जोशी आपलं हार्दिक स्वागत करते. आता आपण समजून घेत आहोत गुरुदेवांचं महापरिवर्तन. गुरुदेवांचं पालट होत आहे याच वर्षी चौदा मे दोन हजार पंचवीस रोजी. तुमची वृषभ रास आहे, तुमच्या राशीप्रमाणे तुम्हाला गुरुदेव परिवर्तित झाल्यानंतर कोणती शुभ फळे देणार आहेत. दोन हजार पंचवीस या सालामध्ये गुरुदेवांचं तीन वेळेस परिवर्तन होतंय. प्रथमतः जे परिवर्तन होतंय ते चौदा मे दोन हजार पंचवीस रोजी होतंय. रात्री दहा वाजून पस्तीस मिनिटांनी गुरुदेव परिवर्तित होतील आणि वृषभ रास सोडून तुमच्या धनस्थानातनं मिथुन राशीतनं गोचर करण्यास सुरुवात करतील. धनस्थानात, कुटुंबस्थानात गुरुदेव येत आहेत. काहीतरी विशेष घडवणारच, त्याचबरोबर काहीतरी परिवर्तन तुमच्या जीवनामध्ये करून देणार आहे. कोणते ते पुढे समजून घेऊयात. रात्री आठ वाजून चव्वेचाळीस मिनिटे ते बारा वाजून सव्वीस मिनिटे या कालावधीमध्ये गुरुदेवांचा नामस्मरण करा, कारण हा पुण्यकाळ आहे गुरुदेवाच्या पालट होण्याचा. मग या कालावधीमध्ये केलेली विशिष्ट उपासना तुमच्यासाठी अतिशय लाभदायक ठरू शकते. याबरोबरच या पुण्य काळामध्ये तुम्ही काय दानधर्म करायचा आहे तेही आपण आता पुढे समजून घेणार आहोत. चला मग तुमच्या राशीप्रमाणे गुरुदेवतेचं परिवर्तन कसं आहे ते समजून घेऊ. गुरुदेव तुमच्या आता सध्या स्थितीमध्ये लग्नस्थानातनं गोचर करत आहे. दुसरं घर कशाचं आहे? धनसंपत्तीचं आहे, त्याचबरोबर कुटुंबाच्या सौख्याचं आहे. गुरुदेवांवरनं आपण काय पाहतो? गुरुदेवांवरनं आपण ज्ञान पाहतो, शिक्षण पाहतो, त्याचबरोबर तुम्हाला उच्च पदे पाहतो, याबरोबरच पैसा स्थिर होईल का पाहतो, संपत्ती पाहतो आणि त्याचबरोबर संततीचं सौख्यही पाहतो. धनस्थानात आलेले गुरुदेव तुमच्या कुटुंबस्थानाचे शुभ अशुभ दोन्ही परिणाम देणार आहेत. गुरुदेव धनस्थानात आले की जबाबदारी वाढवतात. तुम्ही घरामध्ये एक गृहप्रमुख म्हणून काम करता तर तुमच्या जबाबदाऱ्या या दरम्यान वाढू शकतात चौदा मे नंतर. त्याबरोबरच तुमची संपत्ती स्थिर होण्यासाठी गुरुदेवतेची उपासना किंवा करावी लागणार आहे गुरुदेवतेची उपासना. या माध्यमातून सांगू इच्छिते, गुरुदेव धनस्थानात आल्यानंतर शुभ परिणामकारक फळे प्राप्त करून देतात. तुमच्या कुंडलीमध्ये गुरुदेवांची स्थिती उत्तम असेल तरच तुम्हाला हे पुण्यफळ प्राप्त होतं. मग गुरुदेवांची स्थिती काय आहे, कशी आहे ती समजून घ्यायची, त्यासाठी मला नक्की संपर्क करू शकता. तुमच्या धनस्थानातनं राशी कुंडलीच्या गुरुदेवांचं गोचर ज्यावेळेस होईल त्यावेळेस जे प्रॉपर्टी संबंधित काही व्यवहार असतील किंवा ती प्रॉपर्टी सेल करायची अशा काही कामांना मार्गी लावून देण्यासाठी धनस्थानात आलेले गुरुदेवांचे गोचर अतिशय विशेष ठरणार आहे. स्थानावरती गुरुदेवांची पंचमदृष्टी आली तर जुने एखादे वाद असतील, ते भावंडांच्या संदर्भात असतील किंवा नातेसंबंधातील एखाद्या व्यक्तीसोबतचे वाद असतील, ते वाद सुद्धा संपुष्टात आणून देण्याचे कार्य गुरु महाराज करतील. अर्थात शुभ आणि अशुभ असे दोन्ही फळ षष्ठ स्थानावर आलेल्या दृष्टीमुळे तुम्हाला मिळणार आहे.
तुमचे जागा खरेदी विक्री संदर्भातील कार्य तुम्ही करताय, बिझनेस तुमचा आहे, तर तुमच्यासाठी सुद्धा गुरुदेवांची पंचमदृष्टी षष्ठ स्थानावर आल्यामुळे शुभ फळे प्राप्त होतील. राजकीय क्षेत्रात काम करणाऱ्या वर्गासाठी सुद्धा उत्तम स्थिती आहे. देवांची सप्तम दृष्टी अष्टमावर आल्यानंतर गुरुदेव तुम्हाला अचानक लाभप्राप्तीचे योग आणतील. म्हणजेच तुम्हाला एखाद्या महत्त्वपूर्ण कार्यासाठी झोकून देऊन प्रयत्न करायला लावतील, कष्ट करायला लावतील आणि त्या माध्यमातून ते कार्य तुमच्याकडनं पूर्ण करून घेतील. याबरोबरच तुमच्या जीवनामध्ये एखादा प्रोजेक्ट येणं, त्या प्रोजेक्टवरती तुमचं काम होणं आणि त्या माध्यमातून सुद्धा लाभप्राप्ती घडून येणं, असे अचानक लाभप्राप्ती स्थानावरती गुरुदेवांची दृष्ट्या शुभ फळे देत असते. कुठलीही गोष्ट सहज आणि फ्रीमध्ये होत नाही, त्या का त्यासाठी तुम्हाला कष्ट करणं आवश्यक आहे. आणि गुरुदेव जेव्हा अष्टम स्थानावरती दृष्टी देतात त्यावेळेस तुमच्याकडनं खूप कष्ट करून घेतात आणि त्या कष्टाचा योग्य मोबदला सुद्धा प्राप्त करून देतात. तुम्ही शिक्षक वृंद आहात किंवा तुमचं मेडिकल क्षेत्रातलं काम आहे तर तुमच्यासाठी सुद्धा शुभ आणि लाभ प्राप्त करून देणारी स्थिती गुरुदेवांचं धनस्थानातील परिवर्तन म्हणता येईल. पत्रिकेतील दशम स्थानावरती गुरुदेवांची नवम दृष्टी येईल. दहावं घर हे उद्योग व्यवसायाचं आहे. अर्थात तुम्हाला शनी शनिदेवांची साडेस्थिती सुरू आहे. या ठिकाणी शनिदेवांची कुंभ रास येते. राशीवरती ज्यावेळेस गुरुदेव दृष्टी देतात त्यावेळेस तुम्हाला कष्ट अधिक करवतात. तुमचा कुठल्याही प्रकारच्या मशिनरी संदर्भातील व्यवसाय आहे किंवा मशिनरी विक्री संदर्भातील व्यावसायिक वर्ग आहे, अशा वर्गाला सुद्धा कष्टाचा योग्य फायदा सुद्धा करून देतात. म्हणजेच हे गुरुदेवांचं परिवर्तन व्यावसायिक वर्गासाठी विशेष आहे. ज्यांचा गोड पदार्थ, खाद्यपदार्थासंदर्भातील व्यवसाय आहे अशा वर्गाला सुद्धा उत्तम लाभ प्राप्त करून देण्यासाठी गुरुदेवांची स्थिती उत्तम आहे. गुरुदेवांचे नवमदृष्टी ही दशम स्थानावर अत्यंत पुण्यफळ प्राप्त करून देणारे आहे, ते म्हणजे वडिलांचं सौख्य. वडिलांची सेवा तुमच्याकडनं घडणार आहे. वडिलांकडनं तुम्हाला कृपा आशीर्वाद प्राप्त होऊ शकतो. एखाद्या कार्यामध्ये तुमच्या वडिलांचं विशेष सहकार्य तुम्हाला मिळू शकतं आणि त्या माध्यमातून सुद्धा तुम्हाला आनंद प्राप्त होऊ शकतो, समाधान मिळू शकतं. म्हणजेच गुरुदेवांची दशमावरती दृष्टी किती शुभ आहे हे लक्षात येईल. शिक्षक वृंद आहे त्यांना सांगू इच्छिते, तुमच्यासाठी अतिशय शुभ कालावधी आहे. थोडंसं नामस्मरण करा म्हणजे गुरुदेवांची अधिकाधिक शुभ फळे तुम्हाला प्राप्त होऊ शकतील. तर आता आपण पाहणार आहोत गुरुदेवांचं दान कोणतं करायचं आहे. पुण्यकाळामध्ये दान करू शकता, म्हणजेच बुधवारी रात्री आठ वाजून चव्वेचाळीस मिनिटे ते बारा वाजून सव्वीस मिनिटे या कालावधीमध्ये तुम्ही गुरुदेवतेचा जप करू शकता आणि दान पण करू शकता. त्यानंतर तुम्हाला चौदा मे दोन हजार पंचवीस पासून पुढील कालावधीमध्ये सुद्धा तुम्ही दान धर्म करणं आणि नित्य उपासना करणं या गोष्टी करू शकता. दत्त महाराजांचं नामस्मरण करा, स्वामी समर्थांचं नामस्मरण करा, तुमचे जे इष्टदेव आहेत त्यांचं नामस्मरण करा, गुरूंचं नामस्मरण करा. या माध्यमातून गुरुची कृपा निश्चित होते आणि तुम्हाला अधिकाधिक शुभ फळे प्राप्त होत असतात. तर गुरूंचं दान कोणतं द्यायचं ते समजून घेऊया. ताम्रदान तुम्हाला करायचं आहे. ताम्रदान करणं म्हणजेच तांब्याची वस्तू तुम्हाला दान करायची आहे.
बरोबर कुटुंब स्थानातील गुरुदेव तुम्हाला थोडासा कुटुंबामध्ये संघर्ष घडवतात. मग हा संघर्ष घडू नये म्हणून आपण सांगितलेली उपासना आणि दान तुम्हाला करायचं आहे. त्या माध्यमातून कुटुंबाचं सौख्य प्राप्त होईल. आणि त्याचबरोबर षष्ठ स्थानावरती गुरुदेवांची पंचमदृष्टी आहे, त्यामुळे थोडंसं आरोग्याच्या तक्रारी येणार आहेत. त्या तक्रारी कमी करण्यासाठी सुद्धा गुरुदेवतेचं दान आणि गुरुदेवतेचा जप करणं आवश्यक ठरणार आहे. तर आता आपण समजून घेतलं गुरुदेवतेची उपासना कोणती करायची आहे, गुरुपालट झाल्यानंतर तुम्हाला काय विशेष फळ प्राप्त होणार आहे, गुरुदेवतेचा पालट होण्याचा जो पुण्यकाळ आहे तो कोणता आहे तेही समजून घेतलं. तर आजचा हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की मला कमेंट करून सांगा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहिण्यास अजिबात विसरू नका. तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. पुन्हा भेटूयात अशाच माहितीसह, तोपर्यंत मी आपली रजा घेते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. रामकृष्ण हरी.